Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यासह जिल्ह्याचे प्रश्न आमदार मंगेश चव्हाण यांनी मांडत सभागृहाचे लक्ष वेधले. जळगाव जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री तथा राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यावेळी चाळीसगाव विधानसभा मतदारसंघासह जळगाव जिल्ह्यातील विविध प्रश्नांकडे लक्ष वेधले. यात प्रामुख्याने चाळीसगाव तालुक्यात वीज वितरण कंपनीत बाह्य स्रोत कामगार नियुक्तीत होणारा भ्रष्टाचार होत असून संबंधित एजन्सीला कार्यारंभ आदेशात दिलेल्या अटी शर्तींची पायमल्ली होत असल्याचं निदर्शनास आणून दिले. वीज वितरण कंपनीमार्फत पाणी पुरवठा योजनांच्या कनेक्शनसाठी पाठपुरावा करून देखील अंदाजपत्रके मिळत नसल्याने अनेक योजना रखडल्याचं यावेळी सांगितले. प्रादेशिक वन विभाग व वन्यजीव विभागांतर्गत घडी बांध, दगडी बांध, समतल चर तयार करणे अशा प्रकारच्या मंजूर कामांच्या एजन्सी हे DFO व RFO सुचवतात व थातुरमातुर कामे करून बिले काढली जातात. गेल्या 10 वर्षांतील कामांचे ऑडिट करून त्यांचा अहवाल पुढील DPDC बैठकीत सादर करण्याची मागणी यावेळी केली. यासोबतच राष्ट्रीय महामार्ग 753 जे व 211 यांच्याबाबत असलेल्या तक्रारी, चाळीसगाव आगारात नवीन ST buses मिळाव्या, जिल्हा परिषद मार्फत नवीन रस्ते दर्जोन्नती व पडक्या शाळांचे निर्लेखनसाठी गेल्या वर्षभरापासून केली जाणारी टाळाटाळ या अनुषंगाने मुद्दा आमदार मंगेश चव्हाण यांनी उपस्थित केला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार स्मिता वाघ, जिल्ह्यातील सर्व तालुक्याचे आमदार, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी व अधिकारी वर्ग उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.